तर भज्यासाठी आपण कोथिंबीर उपटून घेऊ. एकाच ठिकाणी इतकी कोथिंबीर निघते, एका जुडी एवढी. भरपूर अशा मिरच्या आलेल्या आहेत आपल्या मिरच्यांना. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत ना. नमस्कार, आज आपण मस्त असे कारल्याचे भजे बनवणार आहेत. तर तुम्ही म्हणत असाल कारल्याचे भजे एकदम कडू लागतील खायला. ही रेसिपी आपली संपूर्ण बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. पण एकदम छान मस्तपैकी चवदार असे कुरकुरीत भजे बनवणार आहेत. तर आपण रेसिपीला आता सुरुवात करू. मस्त जास्त निब्बर पण नाही, जास्त कवळे पण नाही. तर आपण आता कारले चिरून घेऊ. मी पाणी घेतलंय, आपल्याला लगेच पाण्यामध्ये टाकायचे इथं. आपल्याला भज्यासाठी कारले जास्त छोटे पण नाही, जास्त मोठे पण नाही, असे मध्यम साईजचे चिरून घ्यायचे इथं. खूप आबळ आलंय, वारं पण सुटलंय, पाऊस यायला बसला. सगळे कारले चिरून झाले तर आपण आता याच्यामध्ये मीठ टाकू. तर मिठाच्या पाण्यात थोड्या वेळ मुरतील, म्हणजे मग कडूपणा कमी होतो. आणि याच्यामध्ये थोडीशी चिंच टाकू. आपण याच्यामध्ये चिंच भिजायला टाकल्यामुळं सगळा कारल्याचा कडूपणा कमी होऊन जाईल. भज्यासाठी साहित्य घेतलंय आपण, आता हे सगळं बारीक वाटून घेऊ. आपण याच्यामध्ये आता मसाले टाकू. थोडीशी हळद टाकून घेऊ, एक चमचाभर धना पावडर. धना पावडरीने पण आपल्या कारल्याचा कडवटपणा कमी होतो. मीठ पण चोळून घ्यायचंय. सगळं असं मिक्स करून घेऊ. सगळ्या कारल्यांच्या फोडींना लागलं पाहिजे. चुळू चुळू घ्यायचंय. चिंच घेतलेली होती ना भिजून, ही पण चांगलं पाणी करून घ्यायचंय आणि याला टाकायचंय. सगळं चिंचाचं पाणी आपण आता काढून घेतलं. याच्यामध्ये चिंचुके राहिले तर मस्त 5 मिनिटं हे पण असंच मुरून देऊ. तवा गरम झालाय, आपण आता तेल टाकून घेऊ चौकून. आपण आता सगळे कारले असे परतून घेऊ.
भाजून घेऊ चटणी.
असं जर थोडंसं कारलं परतून घेतलं ना तर भजे मस्त आतून वाफळतील, कच्चे राहायचे नाहीत भज्यामध्ये कारले. आपले बरेचसे कारले परतायचे राहिले तर आवाळ पण खूप आवाज देत आहे, भरपूर आबळ आलंय, पाऊस पण आलाय मागून. पटपट आवरून घेतो. बघू शकता पाऊस कसा पडू राहिला, आलाय जवळ जवळ. आपले भजे पण होतेत का राहतेत तसेच काय माहिती. सगळे कारले आपण असेच परतून घेऊ.
पाऊस यायला लागलाय, चमकायला लागला. तर आपण आता शेतातून घराकडे जाऊ आपण आणि घरी बनवू भजे मस्त.
म्हण ना, म्हण ना.
आता हे कारल्याचं पाणी उरलेलं आहे मिठाचं आणि त्याचं, आपण आता त्याच्यामध्येच बेसन पीठ कालून घेऊ. हे मिरची, लसूण, जिरे बारीक करून घेतलेलं, आपण मीठ पण याच्यामध्येच टाकलेलं आहे.
मोठ्याने बोला.
हे खायचा सोडा, थोडीशी हळद आपण कारल्याला पण परतीत आणि हळद टाकलेली आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आपण जसं भज्याला पीठ बनवतो ना अंग तसंच बनवायचं आहे. आपण आता 5 मिनटं असंच पीठ भिजून घेऊ. आपण कढई गरम करायला ठेवली, आता तेल टाकून घेऊ. आपण भज्यासोबत खाण्यासाठी मिरच्या तळून घेऊ. मिरच्यांवर मीठ टाकून घेऊ. मस्त पीठ भिजलंय.
बोल.
आपण सगळ्या कारल्याच्या फोडी पिठामध्ये मिक्स करून घेऊ. अगोदर निम्म्याच घेऊ, या सोडल्याच्या नंतर परत त्या भरू. तेल गरम झालंय, भजे सोडून घेऊ. तुम्ही भजे असे नक्की बनवून पहा, घरातल्यांना सगळ्यांना आवडतील. कारले न खाणारे सुद्धा आवडीने खातील असे भजे. आणि कारला आपल्या आहारामध्ये पाहिजेच. कुरकुरीत आपले भजे असे तयार होतील. ज्यांना कोणाला कारला आवडत नाही ना, अशा प्रकारे अशा पद्धतीने तुम्ही भजे बनवून खा. भरपूर भजे होणार आहेत, सगळ्यांना पुरतील असे.
मंडळी, आम्ही नेहमी भजी बनवतो हे. आपण खूप मोठ्या प्रमाणात भजी बनवणार आहोत आज, कारण की भजे छानच लागतात खाण्यासाठी, त्याच्यामुळे क्वांटिटी जास्तच ठेवली पाहिजे.
सगळे भजे तळून झालेत आपले.
भाग्यश्री, भरपूर भजे झाले हा.
हो, भरपूर झाले परात भरून.
मंडळी, आता सर्व भजे काढून झालेले आहेत आणि बाहेर मस्त पाऊस चालू आहे. आता गरम गरम भज्याचा आहे ना आस्वाद घेऊया. आता तुम्ही भजे बघू शकता कसे भजे झाले आहेत. हे बघा, भाग्यश्रीने मस्त कांदा, टोमॅटो, मिरच्या त्याच्यावर ठेवून दिलेल्या आहेत. तुम्ही आठवणीने कारले आणा आणि गोल बारीक चकल्या करा आणि नेहमी भजे बनवा. अप्रतिम भजे होतात खाण्यासाठी. तर आठवणीने भजे खाण्यासाठी या. मी चव घेतो भजेची. आता आम्ही तर नेहमीच बनवतो, भजे फार छान होतात खाण्यासाठी. चिंचाचं पाणी मिक्स करायचंय म्हणजे कारल्याचा कडूपणा थोडासा निघून जातो.
कांदा पण टाकायचा आहे. कांद्याने अजिबात कडू लागत नाही भजी.
भाऊंचं सांगणं असं आहे आमच्या, थोडासा कांदा जरी टाकला ना कारल्यामध्ये तरी छान लागतात. आम्ही काय कांदा नाही टाकला, म्हटलं वरून खाऊ आपण. वा वा मंडळी, अप्रतिम भजे झालीत.
कारल्याचे भजे केलेत आपण, कडवट लागतात का जरशी?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
अजिबात नाही ना?
हा हा, अजिबात नाही.
आपले लहान मुलं पण खाऊ शकतात ना?
शाळेत जाणारे मुलं अगदी पहिलीपासून पाचवीपर्यंत आणि आपण वयस्कर माणसं वगैरे सर्व आवडीने खाऊ शकतात.
आपले लहान लहान लेकरं अजिबात कारलं खायला नको म्हणते तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना कारलं खाऊ घाला.
हा, आणि काय होतं भाग्यश्री मंडळी, या कारल्यामध्ये ए घटक भरपूर प्रमाणात आहे. म्हणजे आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी ए घटक फार गरजेचा असतो आणि ए घटकामुळे आपली नजर वाढते. आणि कारलं हे संपूर्ण आपल्या शरीरासाठीच उपयुक्त आहे आणि गुणकारी पण आहे.
तर असे छान चवदार कुरकुरीत खमंग कारल्याचे भजे तुम्ही पण करून पहा, सगळ्यांना खाऊ घाला. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.